नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. जिल्हा परिषदच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षक, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांनी अंगणवाडीवर उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना दोन हजार चोवीस पंचवीस या जिल्हा आदर्श पुरस्काराची घोषणा प्रशासकीय तथा मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी केली आहे. जिल्हा परिषदच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत आठ प्रकल्प कार्यरत असून त्या प्रकल्पात कार्यरत असलेल्या पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रतिवर्षी अंगणवाडी स्तरावर असलेले उत्कृष्ट कामाबद्दल पुरस्कार सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येते. त्या याबद्दल जिल्ह्यामधून दोन पर्यवेक्षिका व प्रत्येक प्रकल्पातून एक अंगणवाडी सेविका, एक मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस मिळून एकूण सव्वीस कर्मचाऱ्यांनी जिल्हास्तरीय आदर्श पुरस्कारासाठी ना निवड करण्यात येते. खेडुळा अंगणवाडीतील उत्कृष्ट पुरस्कार प्रदान. जिल्हा परिषदच्या महिला आणि बाल कल्याण विभागातर्फे देण्यात येणाऱ्या आदर्श अंगणवाडी पुरस्कारामध्ये पाथरी तालुक्यातील खेडुळा अंगणवाडीला आदर्श अंगणवाडी पुरस्कार देण्यात आला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नितीश माथुर यांच्या हस्ते हा पुरस्कार अंगणवाडी त्यांना प्रदान करण्यात आला. पाथरी तालुक्यातील खेडुळा येथील अंगणवाडी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये पोषण ट्रॅकमध्ये शंभर टक्के नोंदणी, सर्व ऑनलाईन कामे वेळेवर पूर्ण करणे, नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणे या कार्यक्रमाची दखल घेत पुरस्कार देण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.